नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय पाहणार आहोत? सूप. इथे बघा, मी गाजर, टोमॅटो, बीट आणि कांदा हे सगळं आपण चिरून उकडायला ठेवलं होतं. उकडून त्याचा गाळ करून मिक्सरमध्ये ते चाळून घेणार आहोत. जसं की बिया असतात टोमॅटोचं, ते सगळं आपण उकडून मीठ घालून आता चाळणीतनं चाळून घेतो आहे आपण. ते बीट, कांदा, गाजर, परत टोमॅटो, बीट सगळं घालून आपण उकडून घेतलं एका पातेल्यात चिरून. नंतरनं ते चिरल्यानंतर मिक्सरमधनं करून आपण चाळून घेतलं आहे चाळणीने. आता हे सगळं आपण पातेल्यात टाकणार आहोत. इथे बघा, आपण पातेल्यामध्ये सगळं सूप उकळायला ठेवलं. त्यात 2 खडे गुळाचे टाकलेले, मीठ आधी शिजवताना टाकलेलं होतं. त्यानंतर मसाले वगैरे टाकणार आहोत. चाट मसाला, काळं मीठ हे असे मसाले आपण त्यात टाकणार आहोत. काळी मिर्च म्हणजे मिरी पावडर थोडीशी, ते टाकून छानसं सूप तयार होतं आहे आपलं. बघा, तर हे सूप सकाळी सकाळी तुम्ही चहाच्या ऐवजी हे सूप तुम्ही ग्लासभर घेतलं तर खूप शरीराला चांगलं आहे आणि ह्याच्याने आपली शरीरातली ऊर्जा चांगली होते आणि छानपैकी एकदम ताजंतवानं आपल्याला वाटतं ह्याने. आणि खूप असे लोक आहेत की आजही हे ज्यूस करून किंवा सूप करून पितात या फळांचा आणि आपल्या शरीराला खूप चांगलं. 1-2 लसूण घातला ना छान वाटतं, जरासं बटर वगैरे. आपण काय असं ज्यूस पित नाही, सूप पण पित नाही, तर लहान मुलांनासुद्धा आकर्षण आहे या सूप पिण्याचं. तर खरंच आपण करू शकतो ह्या गोष्टी घरच्या घरी.